आणि आजची सगळ्यात महत्वाची अशी राजकीय बातमी. राजकारणामध्ये रणनीतीला फार महत्व असतं, कारण लोकांवर भुरळ कशी पाडायची याची संपूर्ण जबाबदारी रणनीतिकारावरच असते. आणि असाच एक चर्चित असलेला आणि मोदींना विजयाचा मंत्र देणारा रणनीतीकार आता शिवसेनेनं आपल्या गोटामध्ये घेतलाय. युती संदर्भात आणि प्रचारासंदर्भात मातोश्रीवर प्रशांत किशोर यांनी नेमकी उपस्थिती कशासाठी लावली, तिथे काय काय घडलं ते पाहूयात आमच्या या स्पेशल रिपोर्टमधून.
प्रशांत किशोर शिवसेनेचे नवे Chanakya. भाजप शिवसेनेची युती किशोर यांनी पक्की केली. फिफ्टी फिफ्टीचा कान मंत्र देऊन गेले प्रशांत किशोर. गोळी तर चालली आहे, आता ही गोळी मित्रपक्षावरच चालली की विरोधकांवर हे लवकरच कळेल. पण मातोश्रीवर मेसेज गेला की मुद्दाम वातावरण तयार करण्यात आलं हेही आम्ही आपल्याला सांगणारच आहोत. पण त्याआधी ही दृश्य पहा. प्रचार रणनीतीकार प्रशांत किशोर आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या बैठकीची दृश्य फार काही सांगून जातात. त्यामुळं आता सवाल हाच निर्माण होतोय की प्रशांत किशोर युती पक्की करण्यासाठी आले का? उद्धव ठाकरेंशी चर्चा झाल्यानंतर किशोर यांनी शिवसेनेचे खासदार आणि आमदारांनाही मार्गदर्शन केलं. थोड्या जागांसाठी युती का तोडता? चोवीस चोवीसचा फॉर्म्युला होत असेल तर काय बिघडतं? नवरदेव आणि वऱ्हाडी तुम्हीच आहात.
बाळासाहेब ठाकरे यांचं होत आलं. प्रशांत किशोर हे नक्कीच मातोश्रीवरती येऊन गेले आणि त्यांची ही सदिच्छा भेट होती. ते JDU चे नेते आहेत, म्हणजे माझी साठी सांगतो, ते ते जनता दल युनायटेडचे JDU चे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत, nda तले घटक पक्षातले ते एक महत्त्वाचे सदस्य आहेत आणि त्या नात्यानं या क्षणी सदिच्छा भेट देण्यासाठी ते मातोश्रीवरती आले होते. नक्कीच ते असल्यामुळे आम्ही त्यांच्याशी गप्पा मारल्या. सेना की ताकद तो है, ताकद रहेगी और ताकद पर लड़ेंगे हम. हमेशा शिवसेना पार्टी चीफ ने ऐलान किया है कि हम अपनी ताकत पर लड़ेंगे. चर्चा में शिवसेना कहीं शामिल नहीं है, चर्चा आप लोग कर रहे हैं और आपके माध्यम से सब बातें हमारे तरफ आती हैं. महाराष्ट्र में हमेशा शिवसेना ने बड़े भाई की भूमिका ही अदा की है और उसके आगे भी करेगी.
प्रशांत किशोर शिवसेनेच्या प्रचारासाठी खास रणनीती आखणार आहे आणि त्यासाठीच ते मातोश्रीवर आले.
शिवसेनेचं डिजिटल कॅम्पेन प्रशांत किशोरच सांभाळणार आहेत. शिवसेनेचा प्रचार घराघरापर्यंत करण्याची जबाबदारी किशोर यांना देण्यात आली आहे. विशेष म्हणजे याआधीच nda च्या डिजिटल कॅम्पेनची जबाबदारीही किशोर यांच्याकडेच आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत किशोर यांचाच मोदींच्या विजयात मोठा वाटा होता. पण आता शिवसेनेनं किशोर यांना आपल्याकडे खेचल्यानं सवालही अनेक निर्माण होत आहेत. युती करूनही भाजपला झटका देण्यासाठी शिवसेनेची रणनीती आहे का? प्रचारात कमी पडू असं शिवसेनेला वाटत आहे का? स्वतःची टीम आणि रणनीतीवर शिवसेनेच्या नेतृत्वाचा विश्वास कमी झाला?
प्रशांत किशोर पॉलिटिकल स्ट्रॅटेजिक म्हणून ते त्यांचा धंदा करताय आणि धंदेबाज लोकांना पक्ष हे काय, विचारधारा काय, त्यांचं काही घेणं देणं नाही. पहिले भाजपच्या त्यांच्याकडे धंदा होता, मग काँग्रेसचा उद्योग त्यांनी स्वतःच्या हातात घेतला. महागठबंधनसाठी त्यांनी कामं केली, आता शिवसेनेसाठी करताय. शेवटी त्यांच्यासाठी त्यांचा धंदा आणि पैसा हा महत्त्वाचा आहे. मग हे शिवसेनेची कामं करणं, त्याच्याकडे जास्त लक्ष देण्याची गरज नाही.
शिवसेना भी भारतीय जनता पार्टी की मित्र पार्टी है. हम साथ में केंद्र में सरकार जगाते हैं, राज्य में सरकार जगाते हैं. शिवसेना को प्रशांत किशोर जब मदद करेगा तो अप्रत्यक्ष रूप से वो भारतीय जनता पार्टी को ही मदद होगी. माननीय मोदी जी को मजबूत बनाने के लिए ही उनका योगदान हो.
भाजपकडून वारंवार युतीसाठी हात पुढे केला जातोय, तर मोठ्या भावाची भूमिका बजावणार असल्याचं शिवसेना म्हणते. म्हणजे युती तर दोघांच्याही मनात आहेच. आता विषय आहे वरचढ ठरण्याचा, तर त्यासाठी शिवसेनेनं प्रशांत किशोर यांना आपल्याकडे खेचून आणलंच आहे. हेमंत बिर्जेसह Vrushali Kadam, T V nine Marathi, Mumbai.
Prashant Kishor हे नेमके आहेत कोण आणि त्यांची कारकीर्द कशी राहिली आहे त्यावर देखील आपण एक नजर टाकूया. प्रशांत किशोर सध्या JDU चे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. परिणामकारक प्रचार मोहिमेसाठी ओळखल्या जाणाऱ्या किशोर यांचं विविध पक्षांसोबत काम आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत मोदींसाठी प्रचाराची धुरा त्यांनी सांभाळली होती. चाय पे चर्चासारखा हिट कार्यक्रम असो की मग अबकी बार मोदी सरकार यासारख्या घोषणा त्यांच्या हिट ठरल्या. बिहार विधानसभा निवडणुकीत प्रशांत किशोर यांनी Nitish kumar यांना साथ दिली. दोन हजार पंधरा मध्ये बिहार में बहार हो Nitish kumar हो यासारख्या घोषणा किशोर यांचीच कल्पना होती. पंजाब आणि उत्तर प्रदेश विधानसभांच्या निवडणुकांसाठी राहुल गांधींसोबत त्यांनी काम केलं.